दरवाजावरची बेल वाजल्याचा आवाज ऐकून सुधीर आपल्या बायकोला म्हणाला, बघ जरा कोण आलाय. बायको दरवाजाजवळ गेली आणि दरवाजाला लावण्यात आलेल्या काचेतून बाहेर पाहिलं. मग दरवाजा न उघडताच पटकन घरात आली आणि सुधीरला म्हणाली, तुझी आई आहे आणि त्यांच्यासोबत त्या तुझ्या आजीला देखील घेऊन आल्या आहेत. सुधीर म्हणाला, आजीला का घेऊन आली? ती तर गावात काकांकडे राहते ना. बायको म्हणाली, या बाईला अक्कलच नाही. इथे स्वतःला राहण्यास जागा नाही आणि स्मशानात एक पाय ठेवून बसलेल्या आपल्या सासूला पण इथे घेऊन आलीये. दरवाजाची वरची बेल अजूनही वाजतच होती. तो आवाज ऐकून सुधीरचा मोठा दादा राजीव देखील त्यांच्या रूममधून हॉलमध्ये आला आणि म्हणाला, दरवाजाची बेल वाजत आहे, तुम्हाला ऐकायला येत नाही का? तेव्हा सुधीर रागातच म्हणाला, दादा, आई गावावरून परत आली आहे, तिच्यासोबत आजीही आली आहे, त्यांच्यासाठी दोन खोल्या मोकळ्या कराव्या लागतील नाही का? राजीव म्हणाला, दोघी एकाच खोलीत राहतील, तुझ्याकडे जो स्टोर रूम आहे तो त्यांना दे. सुधीरने पटकन उत्तर दिले, अरे दादा, स्टोर रूम मध्ये दोन खाट सुद्धा मावत नाहीत. आईची खोली तुमच्या वाटेला आली आहे, ती खोली तुम्ही परत द्या. आईच्या मृत्यूनंतर ती खोली परत घ्या. त्या दरम्यान दरवाजाची बेल सतत वाजत होती, पण दरवाजा उघडण्याऐवजी ते दोघं भाऊ आपापसात वाद घालतच होते. राजीव म्हणाला, तुला काय वाटतं, दोघींचा सगळा खर्च मी एकट्यानंच उचलायचा का? इतक्यात त्यांच्या मोठ्याने बोलण्याचा आवाज ऐकून राजीवची बायको सुद्धा तिथे आली आणि ती चिडून म्हणाली, कधीपासून दरवाजाची बेल वाजते आहे, तुम्ही लोक दरवाजा उघडत का नाही? दरवाजा बाहेर असे कोण आलं आहे? कुठला भिकारी वगैरे आला आहे का? तुम्ही दार उघडत का नाही? राजीव तिला म्हणाला, जा दार उघड, तुझी सासू आणि अजस सासू बाहेर उभ्या आहेत. मोठ्या सुनबाईंनी दरवाजा उघडला तर विमलताई आपल्या सासूबाईंना घेऊन दरवाजात उभ्या होत्या. विमलताई म्हणाल्या, अगं सुनबाई, दरवाजा उघडायला एवढा वेळ का लागला? मी कधीपासून बेल वाजवत होते. मोठी सुनबाई म्हणाली, आई, जेवणानंतर थोडा वेळ डोळा लागला होता. विमलताई आपल्या सासूबाईंना घेऊन घरात आल्या आणि पाहतात तर काय, त्यांची दोन्ही मुले सुधीर आणि राजीव हॉलमध्ये बसले आहेत आणि लहान सुनबाई ही त्यांच्या जवळ उभी आहे. विमलताईंना त्या सर्वांना पाहून काही समजतच नव्हते. त्यांनी अगोदर आपल्या सासूबाईंना त्यांच्या खोलीत सोडलं आणि मग परत येऊन विचारलं, तुम्ही सगळे इथे हॉलमध्ये बसलेले होतात, मग दरवाजा का उघडला नाही? लहान सुनबाई म्हणाली, दरवाजा कसा उघडणार आई, तुम्ही तर आम्हाला संकटात टाकलं आहे. घरात अगोदरच खोल्यांची कमतरता आहे आणि तुम्ही आजींना सुद्धा बरोबर घेऊन आलात. विमलताई शांतपणे म्हणाल्या, कसली कमतरता सुनबाई, घरात 6 खोल्या आहेत. एक खोलीत तू राहतेस, दुसऱ्या खोलीत मोठी सून राहते, एक खोलीत तुमची मुले राहतात, एक खोली गेस्ट रूम म्हणून वापरतो आपण. उरलेल्या 2 खोल्या तर मोकळ्याच आहेत ना. आणि आईंना मी माझ्या खोलीतच ठेवणार आहे, त्यामुळे अजून एक खोली तशीच मोकळीच राहणार आहे. विमलताईंचे असे बोलणे ऐकून राजीव थोडासा सावधपणे म्हणाला, आई, गोष्ट अशी आहे की आम्ही घराची वाटणी केली आहे. राजीवचे असे बोलणे ऐकून विमलताई व्यथित स्वरात म्हणाली, तुमच्या वडिलांचं निधन होऊन 2 महिनेही झाले नाहीत आणि तुम्ही घराची वाटणी सुद्धा केलीत. समजूतदारपणे वाटणी करून घेतली ठीक आहे, पण माणसं तीच आहेत ना, मग खोल्या कमी कशा पडल्या? सुधीर म्हणाला, आई, दोघांच्या वाट्याला 3-3 खोल्या आल्या आहेत. एक खोली आम्हा दोघांना, मी आणि माझी बायको त्या खोलीत राहतो. दुसरी खोली माझ्या मुलांना आणि तिसरी मला गेस्ट रूम साठी लागेल. विमलताई शांतपणे म्हणाल्या, असं करा, दोघा भावांनी मिळून एकच गेस्ट रूम ठेवा. तुमच्या बायका पण बहिणीच आहेत, त्यामुळे त्यांच्या पाहुण्यांमध्ये काही फरक नाही आहे. मग 2 गेस्ट रूमची गरज काय? राजीव म्हणाला, आई, तुम्ही स्टोर रूम मध्ये राहा, आम्ही तिथे गादी टाकून देतो. विमलताई म्हणाल्या, स्टोर रूम खूप लहान आहे बाळा, त्यात खिडकी सुद्धा नाही, तिथे खूप घुसमट होईल, मी माझ्याच खोलीत राहीन. इतकं बोलून विमलताई आपल्या खोलीत निघून गेल्या. त्यांचा नवरा म्हणजेच आजीचा मोठा मुलगा आता हयात नव्हता. मुलाच्या निधनामुळे विमलताईंच्या सासूबाई आजारी पडल्या होत्या. विमलताईंचं आपल्या सासूवर खूप प्रेम होतं आणि प्रेम का नसावं, शेवटी विमलताईंच्या सासूबाईंनी तिला कायमच मुलीहून अधिक मान दिला होता. अगदी मनापासून प्रेम केलं होतं आणि चांगली सून तीच असते जिच्याकडून खरं प्रेम आणि माया मिळते. त्यामुळे सासूबाई सुद्धा अशा सुनेवर देखील जीवापाड प्रेम करते. अगदी तसंच विमलताई आपल्या सासूवर खूप प्रेम करायच्या, त्यांची काळजी घ्यायच्या, त्यांच्या प्रत्येक गोष्टीची काळजी घ्यायच्या. म्हणूनच सासूबाईंची तब्येत बिघडल्यावर विमलताई गावाकडे आपल्या सासूबाईंची सेवा करण्यासाठी गेल्या होत्या. एक महिना तिथं राहून जेव्हा त्या परत आल्या तेव्हा सासूबाईंनाही सोबत घेऊन आल्या, कारण त्यांचा आपल्या जावेवरती इतका विश्वास नव्हता की ती सासूबाईंची नीट सेवा करू शकेल. पण जेव्हा त्या घरी परत आल्या आणि घरातील वातावरण पाहिलं तेव्हा त्या घाबरून गेल्या. आज पहिल्यांदाच विमलताईंना स्वतःचीच मुलं परकीसारखी वाटू लागली होती. त्यांनी त्यांच्या खोलीतला त्यांचा संसार पाहिला. अजूनही त्यांचं सर्व सामान तसंच होतं, जसंच्या तसं. भिंतीवर त्यांच्या स्वर्गवासी नवऱ्याचा फोटो अजूनही तसाच टांगलेला होता आणि तो फोटो जणू काही हलकेसे स्मितहास्य करत होता. विमलताई त्या फोटोसमोर जाऊन शांतपणे उभ्या राहिल्या आणि हळू आवाजात म्हणाल्या, अहो, आज तुमचीच मुले मला परक्यासारखी वाटत आहेत. असं वाटतंय जणू मी एखाद्या परक्या घरात आले आहे. रात्री विमलताई जेवणाची वाट पाहत बसल्या होत्या, पण रात्री 9 वाजेपर्यंतही कुणी जेवण घेऊन आलं नाही. शेवटी त्या स्वतः उठून स्वयंपाकघरात गेल्या. तिथं पाहिलं तर दोन्ही सुनांनी स्वयंपाकघर सुद्धा विभागून टाकलं होतं. 2 वेगवेगळे दरवाजे तयार केले होते. हे सर्व पाहून काही क्षण त्या स्तब्ध उभा राहिल्या. हे सगळं पाहून त्यांच्या अंतर्मनात खोल जखम उमटली होती. विमलताई थोड्या आशेने म्हणाल्या, सुनबाई, अजूनपर्यंत माझ्या खोलीत जेवण का नाही पाठवलं? मी सासूबाईंसाठी खिचडी बनवायला सांगितली होती, खिचडी केली का? लहान सुनबाई काहीशी नाराज होऊन म्हणाली, आई, माझा 6वा महिना चालू आहे, मला तर चपात्याही नीट बनवता येत नाहीत. तुम्ही वहिनींना विचारा, त्यांनी केली आहे का खिचडी? मोठी सून लगेच म्हणाली, खिचडी तर मी सुद्धा नाही केली. मला वेळच कुठे मिळाला. असं करा, तुम्हीच बनवून घ्या आणि हो, तुम्हीच तर त्या हाडाच्या सुकलेल्या सांगाडा इथे घेऊन आला आहात ना? हे ऐकताच विमलाताईंच्या डोळ्यात आग आली. त्या संतापून म्हणाल्या, भाषा सांभाळून बोल मोठ्या सुनबाई. त्या माझ्या सासूबाई आहेत. माझ्या आईपेक्षाही सुद्धा मोठ्या आणि जवळच्या आहेत त्या माझ्यासाठी. त्यांच्याविषयी काही उलटसुलट बोललीस तर माझ्याहून वाईट कुणी नसेल. विमलताईंचा आवाज थरथरत होता. दुखवलेलं हृदय आणि अपमानाचे अश्रू त्यांच्या डोळ्यातून उगळू लागले होते. मोठी सुनबाई तिरस्काराने म्हणाली, त्या म्हातारीबद्दल काही बोलले तर तुम्ही काय करणार आहात? इथे तुमच्या राहण्याचा पत्ता नाही आणि तुम्ही अजून एक ओझं घेऊन आला आहात. डोळे दाखवायचे नाही आता. आई, तुमचे दिवस संपले. इतकं म्हणत ती स्वयंपाकघराला कुलूप लावून तिच्या खोलीत निघून गेली. त्यानंतर लहान सुनबाईने तसंच केलं. स्वयंपाकघराला कुलूप लावून तिनेही तिच्या खोलीकडे जायला पावले उचलली. हे सगळं पाहून विमलताईंच्या पायात ताकद राहिली नाही. त्या थेट अंगणात जाऊन बसल्या आणि त्यांचे डोळे अश्रूंनी भरले. थोड्या वेळानंतर त्या परत आपल्या खोलीत गेल्या. गावातून आणलेला टिफिन उघडला. त्यात अजून काही चपात्या शिल्लक होत्या, पण भाजी खाण्यासारखी नव्हती म्हणून विमलताई बाहेर गेल्या. घरासमोरच दुकान होते. तिथून 2 पिशव्या दही घेऊन परत आल्या. मग दह्यात चपात्या चुरडून त्या आपल्या सासूबाईंना चमच्याने खायला घालू लागल्या. सासूबाईंनी पहिला घास घेताच हळूच म्हटलं, दोन्ही मुलं आणि सुना हातातून निसटली ना विमल. विमलताईंच्या सासूबाईंना तब्बल 90 वर्ष झाली होती. एवढी वर्ष जगातल्या अनुभवातून त्यांनी ओळखलं होतं की घरात काहीतरी चुकीचं घडत आहे. विमलताई लगेचच म्हणाल्या, असं काही नाही आई, तुम्ही उगाच शंका घेताय. सासूबाई म्हणाल्या, विमल, जेव्हा त्यांनी आपल्याला दरवाजावर इतका वेळ उभं ठेवलं त्याच वेळी मला समजलं होतं की काहीतरी चुकीचं घडत आहे. त्यानंतर जेव्हा मी आत आले तेव्हा माझ्या दोन्ही नातवांनी माझ्याकडे साधं पाहिलं सुद्धा नाही. ज्यांचं पूर्ण बालपण माझ्या कुशीत गेलं होतं ते मला ओळखतच नव्हते. मला तेव्हाच जाणवलं की मी त्यांच्यासाठी परकी झाली आहे. मग त्यांनी हळूच विनंती केली आणि म्हणाल्या, विमल, मला सकाळी परत गावाला घेऊन चल. शहराची ही हवा फारशी चांगली नाही. सासूबाईंच्या अशा बोलण्याने विमलताईंचे डोळे भरून आले. मग त्या उदास होऊन म्हणाल्या, आई, मला काहीच कळत नाही. माझ्या संगोपनात कुठे चूक झाली? सासूबाई म्हणाल्या, तुझ्या संगोपनात काहीच कमी नाही सुनबाई. कमी आहे ती या शहराच्या हवेत. तू मनात काहीही वाईट विचार करू नकोस. सुनबाई, तू फारच चांगली आहेस. एवढं बोलून सासूबाईंनी विमलताईंच्या डोक्यावरून हळूवार हात फिरवला.
त्या थोड्याशा अपमानामुळे विमलताईंच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. रात्र झाली आणि विमलताईंचे मन खूप खिन्न झाले होते. त्यांना वाटत होते की मुलांनी तरी विचारायला हवं होतं की आई आणि आजीने जेवण केलं की नाही, पण त्यांनीही विचारलंच नाही. सकाळी चहा झाला तरी त्यांना आई आणि आजीची आठवण झाली नाही. सकाळी 8:15च्या सुमारास मोठी सून येऊन म्हणाली, आई, घराबाहेर रिक्षा उभी आहे. तुमची मुलं तुम्हाला परत गावाला पाठवायचं असं म्हणत आहेत. तुम्ही तुमचं सामान उचला आणि इथून निघा असं तुमच्याच मुलांनी सांगितलं आहे. विमलताई काहीही म्हणाल्या नाहीत. कदाचित त्यांना अगोदरच जाणवत होतं की असंच काहीतरी होणार आहे. त्या बाहेर येऊन मुलांकडे पाहत म्हणाल्या, गावात माझ्या राहण्या खाण्या पिण्याचा खर्च कोण देणार तेही सांगा. मोठ्या मुलाने उत्तर दिले, आई, तुझ्या नावावर अजूनही 3 लाख रुपये जमा आहेत, मग खर्चासाठी दुसऱ्या पैशांची गरज काय? तो पुढे म्हणाला, या घरात तुम्ही नेहमीच तुमचा अधिकार गाजवलात, पण आता तुमच्या सुनेला ते आवडत नाही. जर तुम्ही इथे राहिलात तर अनावश्यक वाद होतील. गावात आपल्या 4 खोल्या आहेत, तिथे जाऊन आरामात तुमच्या वृद्ध काळ घालवा. विमलताई म्हणाल्या, आता हे घर सोडून मी कधीच कुठेही जाणार नाही. जर या घरातून कोणी बाहेर जाणार असेल तर ते तुम्हीच जाल. विमलताई पुढे म्हणाल्या, तुम्हाला काय वाटलं, हे घर तुमच्या वडिलांच्या नावावर आहे का? जेव्हा त्यांना पहिल्यांदा हृदयविकाराचा झटका आला तेव्हा ते लगेचच समजले होते. ते मला म्हणाले होते, विमल, मुलं हातातून निसटली आहेत आणि आता माझा कोणताही भरवसा नाही. मला कधीही बोलावणं येऊ शकतं, म्हणून हे घर मी तुझ्या नावावर करून देत आहे, ज्यामुळे भविष्य काळात तुझं काही वाईट होणार नाही. त्यानंतर विमलताई हातात घेतलेला फोन दाखवत हळूच म्हणाल्या, मी पोलिसांना फोन केला आहे, ते लवकरच येतील. तुम्ही आता लगेचच घर रिकामं करण्याची तयारी करा. हे ऐकताच दोन्ही मुलं आणि सुना खूपच घाबरल्या. त्यांना त्यांच्या पायाखालची जमीनच सरकल्यासारखी वाटत होती. खरं तर ते तर अजून काही वेगळ्या योजना आखत बसले होते, पण आता सगळं काही उलट होऊन गेलं होतं. त्यांचा विश्वासच बसत नव्हता. पण जेव्हा त्यांनी कागदपत्रावर त्यांच्या आईचं नाव वाचलं तेव्हाच त्यांना खात्री पटली की घर वडिलांनी आईच्या नावावर केलं आहे. मग लहान सून हात जोडून म्हणाली, आई, मी गर्भवती आहे. अशा परिस्थितीत आम्हाला घराबाहेर काढू नका. आमच्यावर थोडी तरी दया करा. त्यानंतर दोन्ही मुलेही विनवणी करू लागले, अगं आई, असं करू नको, आम्ही संपून जाऊ. पण विमलताई म्हणाल्या, काही वेळापूर्वी तुम्हाला आमच्यासारख्या वयस्कर स्त्रियांची दया वाटत नव्हती. आम्ही कोणी परक्या आहोत का? सुना दुसऱ्या घरून आल्या आहेत, पण ज्यांना मी 9 महिने माझ्या पोटात वाढवले, कुशीत खेळवले, त्या मुलांना सुद्धा आमची दया आली नाही. मग मी तुम्हाला का दया दाखवू? तुमच्या दया आणि संवेदना नावाची कोणतीच गोष्ट शिल्लक राहिलेली नाही.
तुमच्या हृदयात फक्त विष आहे. जर मी तुम्हाला इथे ठेवले तर तुम्हीच मला ते विष पाजाल. मला डॉक्टरांकडे सुद्धा जाऊ देणार नाहीत. मग मुलांनी लगेचच शहरात कोणतं तरी घर भाड्याने घेतलं आणि घर रिकामं केलं. आता विमलताई आपल्या सासूबाईंसोबत त्या घरात शांततेत राहत आहेत. मित्रांनो, काय खरंच लोक फक्त या दिवसासाठी देवाकडे मुलं मागतात का? सर्वत्र प्रार्थना करतात की त्यांना पण देवाकडून एखादं मूल मिळावं. आज जी आई आपल्या मुलांना हाताने आपल्या मुलांना जेवण भरवते, जी आई आपल्या रक्ताचं पाणी करून मेहनतीने एक एक पैसा जमा करून मुलांचा सांभाळ करते, आपल्या नवऱ्याला घर चालवण्यासाठी मदत करते, पण वडिलांना जगाच्या या दुनियातून निरोप देताना त्याच दिवशी मुलांनी आई आणि आजीला बेघर करण्यात एक क्षणही वाया घालवला नाही. तीच आजी जिचं आपल्या नातवांवर प्राणापलीकडे प्रेम आहे, जिला आपल्या तोंडातील एक घास सुद्धा नातवांना वाटण्यास कधीच संकोच वाटत नव्हता, आज त्याच आजीला दोन्ही नातवांची एक क्षणभर सुद्धा पाहायची इच्छा झाली नाही. या कलियुगात पैसा इतका मोठा झाला आहे की त्याच्या पुढे कोणतीही नाती, प्रेम, जाणीव, स्नेह याचं महत्व कमी पडत आहे. आता विचार करा, पुढच्या पिढीतील मुलं हे सगळं पाहून काय शिकणार आहेत? त्यांनी काय शिकावं? एवढंच की पैशासाठी माणूस माणसाला विसरून जातो, आपल्याच आई वडिलांवर, आजी आजोबांवर प्रेम करत नाही. हीच आपली खरी व्यथा आहे. जर तुम्हाला स्वतःचं भविष्य सुंदर, सुखी आणि सन्मानानं भरलेलं पाहायचं आहे, तसंच कृपया तुमच्या घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींशी, आई वडिलांशी, आजी आजोबांशी माणुसकीने, प्रेमाने, आदराने वागा. तर मित्रांनो, जर आजची आपली ही गोष्ट तुम्हाला हृदयाला स्पर्श करून गेली असेल तर कृपया आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आम्ही अशाच हृदयस्पर्शी आणि शिकवणी देणाऱ्या आणखी गोष्टी तुमच्यासमोर आणू शकू.